अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये यावर्षी अंबाजोगाई या निवडणुकीमध्ये अंबाजोगाई नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी आहे. अंबाजोगाईच्या नगर परिषदेमध्ये गेली अनेक वर्षापासून बबनराव लोमटे हे नगरसेवक, सभापती वगैरे इतर पदा उप उपनगराध्यक्ष पदावर त्यांनी कार्यरत केले झालेले आहेत. मात्र यावेळेला खुल्या प्रवर्गामध्ये तेही इच्छुक आहेत. या नगराध्यक्ष पदाच्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
नमस्कार, मी बबन लोमटे. होणारी स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदेचे इलेक्शन होऊ घातलेले आहे. त्या इलेक्शनमध्ये बऱ्याचशा वर्षानं, जवळजवळ अनेक वर्ष, जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष आमचे ज्यावेळी व- वर्षापूर्वी माझे वडील नगराध्यक्ष होते ओपनमध्ये, त्याच्यानंतर पहिल्यांदाच ओपन खुल्या प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद अंबाजोगाई शहराचं आरक्षित झालेलं आहे. त्या खुल्या प्रवर्गातून माझी मी पक्षाकडे नगराध्यक्षपदाची इच्छा व्यक्त करणार आहे. ज्या पक्षाकडे मी काम करतो, गेले अनेक वर्षापासून मी ह्या अंबाजोगाई शहराचा नगरसेवक, नगर उपाध्यक्ष, बांधकाम सर्व पदाचे पदावर काम केलेलं आहे. अंबाजोगाई शहरामध्ये ज्या काही माझ्या वडिलापासून जे काही आमच्या घराण्याची जी ओळख आहे, त्या घराण्याच्या अ, ओळखीमुळे मी अंबाजोगाई शहराचा नगराध्यक्ष या पदाचा उमेदवार म्हणून मी न- माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्याकडे मी रितसर मागणी करणार आहे. माझी सुद्धा इच्छा आपल्या नगराध्यक्षपद लढविण्याची माझी तयारी आहे. नगराध्यक्षपद ही मला सुद्धा मिळावं याच्यासाठी मी ल- पक्षाकडे रीतसर मा- मागणी करून मी येणारे इलेक्शन लढविण्यासाठी सज्ज आहे. जर पक्षाने मला जर ही संधी प्राप्त करून दिली तर मी ही सगळ्या सो- ह्याच्यानं ताकदीनं मी नगराध्यक्षपद ल- लढविण्यास तयार आहे. जर पक्षानं जर ही संधी दिली तर मी खरंच इलेक्शन लढू शकतो आणि आणि येणारा काळ ही येणाऱ्या काळामध्ये आपल्या अंबाजोगाई शहराचा विकासासाठी मी बहुमूल्य वेगळा एक वेगळं पॅटर्न तयार करण्याची माझी इच्छा आहे. तरी पक्षानं जर मला संधी दिली तर करपा खरंच मी इलेक्शन लढू शकतो आणि मी इलेक्शन लढणार आहे, जर पक्षानं संधी दिली तर. नाही तर जो पक्ष मला जो आदेश देईल, जो मला संधी दिली तर मी लढल, नाही दिली तर माझ्या जो आदेश देईल ते आदेशाचं मी पालन पक्षाचं करीन, एवढं मी या प्रसंगी व्यक्त करतो.
पक्षानं जर तुम्हाला नगराध्यक्ष पदाची संधी दिली तर तुमच्या भविष्यामध्ये अंबाजोगाई शहरासाठी नेमकी काय तुमच्या संकल्पना काय आहेत?
हम्म.
नेमके कोणते असे प्रश्न आहेत की तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर सोडू शकता?
मला- जर माझ्या अध्यक्षपद जर माझ्याकडे आलं आणि अध्यक्षपदाची जर संधी मला भेटली तर मी प्रथमतः अंबाजोगाई शहरामध्ये जे पाण्याचा जी ज्वलंत प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, घाणीचा साम्राज्य, ह्या दोन गोष्टीवर मी जास्तीत जास्त भर, जसं लवकरात एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड तरी पाणी देण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन. आणि दुसरं म्हणजे जे स्वच्छताची जे आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस गल्ल्यामध्ये स्वच्छता होत नाही, ते रेग्युलर स्वच्छता होण्यासाठी मी प्रयत्न करीन.
जर पक्षानं तुम्हाला संधी दिली नाही तर तुमची पुढची भूमिका काय?
पक्षाबरोबर पक्षाने जर संधी दिली तर हे कामं करण्याची मी प्रयत्न करीन आणि जर संधी नाही दिली तर मी माझ्या प्रभागाचा वार्ड मेंबर म्हणून मी प्रभाग क्रम प्रशांत नगरमधून वार्डामध्ये नगरसेवक पदाची निवडणूक लढविणार आहे.